जेवण फुल केलंय का?
हो, फुल केले की.
अगं मग जरा हळूहळू हळूहळू चालायचं. मी मगापासून बघतोय फास्ट चालती.
हळूहळू कशाला हो? हळूहळू चाललं की जिरत नसते माहितीये का?
हा.
मग फास्ट चालायचं.
मग कमी खायची जरा, जिरत नसतं तर.
कमी का बरं?
हा,
जेवढं लागतं तेवढंच खाईन की.
मग काय म्हणजे ना जिरत नसतं काय? फास्ट चाललं की जिरतंय का खाल्लेलं?
मग जिरते, तेवढेच पाय रिकामे होते त्या.
काय बोलती सांग, काय तुला पटतंय?
हा, पण तुम्हाला काय करायचं बरं?
जरा शांततेने चालायचं ती मी सांगतोय का. मला काय करायचं नाही, मला काय करायचं? वापस बोलण्यावर कसं,
माझ्या मागच असता तसं नको करू, असं कर.
वापस बोलण्यावर कशी असतीस? वापस बोल जाऊ नको. तुला चांगली सांगत आहे ना.
बरं, नाही नाही बोलत, चुकलं चुकलं म्हणलं की नाही बोलत.
आता कशी फास्ट तुला चलता आलती तिकडून पलीकडून. मी आता बघितलं ना, आता चालायचं नाही मला बघितलं की हळून इथं. हा, तिकडून कशी आलती सर?
मी चलतच नाही, मी बसते एका जागेवर. बस का?
कुठं आडवं लय बोल नको, आडवं बोल नको.
हा, मग मी चलतच नाही म्हणते की बसते एका जागेवर.
हा, चलत नाही. काय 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 म्हणते काय?
काय नाही गा असा लगेच येत धाव धाव अंगावर.
हा, काय काय <laughs> कसं बघू दे की तोंड.
हा बघा,
हो, मग कुंकू तर कमीच लावलाय का नाही?
हा लय मोठा लावलाय की.
नाही ग, इकडं ऐक, बाळ आहे पोटात. इकडं ऐक माझं, बाळ आहे पोटात. ग दमान चालायचं, असं धाव होत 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 करायचं नाही जर बारी.
असं पटपट चाललं का मध्ये हालतंय बाळ माहितीये का?
हा,
रिकाम होते पोट.
ते बघ कशी काय बोलती. अगं कळतंय का तुला काय कशी बोलतीस ती?
काय
पटपट चालले सर, रिकाम होतंय का पोट?
मग बाळ हालचाल करते की पटपट चाललं का बाळ हा एका जागा बसलेला हालचाल करते, फिरते या.
हळून चालत जा. जेवण इकडे बघ, तुला सांगतो. इकडं ऐक, तुला सांगतो, ऐक इकडं ऐक, का सांगतोय, काय सांगतोय?
काय?
जेवण केलं बरं का? अय, जेवण केलं की 5-10 मिनिटं बसायचं, जर थोडं ही होतं या, आणि पुन्हा चालायला सुरू करायचं.
हा हा ऐकायले की
तू खाल्लं की चल म्हणले की खाल्लं की उठून चलत ती वा धुवा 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 धुवा. ते बघ, ते अय बघ, तुझ्या राड्यात मी पडत होतो बरं का. अय हा, तुला चांगलं सांगितलं कसं जमत नाही का?
लय पडता. अगं मला सांग सांग नका मला, सांग नका.
काय?
मी चालले की पप्पांना सांग.
आणि मग पप्पाला नाव सांगू का? सांगू का? मला नका सांगू, कोणा सांगायचं? होय, काय म्हणतो तुला? हलून चल, हलून, तसं फरक चल नको. सांगायला ऐकायचं, सांगितलं ऐकायचं.
हळून कवर चालू आता. हो ऐकते ऐकते म्हणलंय की, ऐकते म्हणले तरी बी काय
हा, स्वतःची कशी तरकटी करते का? स्वतःची तरकटी करायची नाही.
नाही केली.
हा, मग ते सांगतो, मग ती सांगतो, मग ती तुला सांगतो का?
ऐकते म्हणले की दमाने चालते बस का. आ
लय स्वतःच हे करायचं नाही.
बरं राहू द्या.
हा, काय राहू द्या, कुठं जाईल
काय नाही, मी जायले घरात.
का?
का इथं काय करू आता?
हा, झालं का?
झालं की चालायचं झालं.
जा मग, लागले, जा जा.
तुम्ही हाऊस की इथं जायले.
बघा तसं असतंय, तसं असतंय. दुसऱ्याने बोललं पडली का घुसून? हा
गबसा हा बघा इथं घुसला हातात दगड.
कुठं
हे
घुसला का? कुणामुळं?
तुमच्यामुळे आणि कशामुळं करायला माणसाला ही करतावा
काय बोलतीस, माझ्यामुळे झालंय होय?
काय? मी बी फिरायले होते की.
इथं काय चप्पल बी घातला, दाखव कसा घातला चप्पल. चप्पल तसा घालायचा असेल, ही चप्पल बी घातला, ही असला मोठा टाटाचा पडत नाही तर काय होईल? होय
बघा कसलं वर काढलं.
बोल काय अजून आडू,
सर
अजून आडवं बोलायचं.
तुम्ही हात के
तुला का थोडं तरी राहील का गिन्यान?
काय
पोटामध्ये बाळ हे अजून जरा चल जा की वादवाताच करतीस जरबारीस. कसं ऐकत नाही का थोडं?
कुठं वाजवाडा केलंय?
हा तुला सांगितलं मजाक वाटते काय?
एवढा मोठा दगड घुसला हातात.
जाऊ द्या जाऊ द्या चेष्टावारी म्हणतोय, कळत नाही तुला?
पण मी फिरायले होते की तुम्ही येता की लगेच हे करता.
तसं बोल नको, लय लय आवाज आवाज वाढवून बोल नको, तुला सांगायसाठी सांगतोय.
तुमच्यामुळेच पडले पडले मी काय कसं पोटावरती पडले नाही, खाली पडले.
बरं झालं मग ती हलवून चालायची असते पद्धत तुझी, दोनदा तीनदा पल्लीच मागवी. काय सांगतोय? उठ, हा उठ इकडे हात तू,
जावा तिकडं.
उठ उठ चल.
मी
मी मोठी उठा उठा, हलून हलून उठा उठा.
हो
लय काय झालं, हात लागलं का
दगड बी हलायला ही बसवायचे नाहीत दगड.
कुणी?
तुम्ही
माझ्यावर कसं घालते काय बी?
दगडामुळे पडले बघा कसं हलायलाय.
आणि तुझे डोळे कुठे गेलते? डोळ्याने दिसत नव्हतं?
नव्हतं की दिसत, तुमच्याकडे बघत होते की.
माझ्यावर जाऊ तवा आणती काही बी झालं स्वतःला, काही बी झालं की मी बोललो, मी सांगायलो खऱ्याला, ती तुला लय वाईट वाटतंय. फुगून बघतोय तोंडांचे तसं करून. खाती का काय की मला तर वाटायला लागले. खाती काय मला
दुखायला वरण
दाखवा बघूया.
मग
रुसला बघू, थांबा. अगं इकडे
हे काय काय इथंच लागलं.
बाळ आहे पोटामध्ये, हळून हे करायला लागते, चला लागते तुला. तुला चांगल्यासाठी नाही तर वाईटसाठी सांगतोय होय मी.
दाब नु गा, दुखायलंय.
राहते काय बाई, माया पण करायला लागलो तर
दुखायले तर दाबायला कशाला?
पडली म्हणून दाबायले, मुदाम दाबायले मी.
मग दाबायचं असते का?
हा चलायचं हे कळत नाही का मग हळून? ते सांगायला होतं ना, माझ्यामुळे झालंय का? इथं चला येत नव्हतं तुला चांगलं नीट बघून, ते चप्पल घातला तसला फाटलेला आणि निघाली वरी ही करून.
कुठं फाटलाय? चांगलं तर आहे की.
आणि ती टाच कशी आहे तशी?
कसे येतात?
कशी आहे तर स्वतः शान समजते बाबा, दुसरं माणूस सांगायला त्याला नाही काय.
हम्म? बघू नको, डोळे डोळे खाली कर. काय?
जाऊ द्या गपचूप, मला झोपू द्या.
कुठं? कुठं? इथं चालायचं थोडं.
चला तुम्ही.
आरो बोल नका बरं का, मी सांगतोय, आरो बोल नका.
जा बरं गपचूप.
हा.
उगाच रडकुंडीला आणू नका.
इकडे चल.
नाही चलत मी.
नको चल, मला काय करायचंय हे माझं काय नाही का? नको चलू, नसलं जायचं नका चलू. आम्ही काय, आमचं काय बंद पडलंय? नका चलू. जा.
नाही चलणार.
हो, जाऊ दे की, जाऊ दे. जा मग पप्पा करू तुझ्या. हाला उद्या उद्या निघायचं, ऐकायचं नाही ना, निघायचं, जायचं नाही माझ्यापाशी. आणि उद्या सांगतो पप्पा तुझ्या फोन लावून घेऊन जा म्हणून. जा. तुला लय नाटकं व्हायला लागली तुझी. आरो बोलाय तुला लय लागलंय, माया करून तू काय माया केली म्हणून आरो बोलायली का? होय, स्वतः पडली आणि लागली माझ्यावर नाव घालायला.
तुमच्यामुळेच पडले काय?
हो.
हा, बोल नका बरं, जावा तिकडं.
कुठं जाऊ?
जावा.
कुठं कुठं जाऊ का? घर सोडून, घर सोडून जाऊ का?
जावा कुठं जायचं.
फोन लय रडतीच ना. ताव कशी केली ती माझ्या, ताव कशी रडायली? काय पैसे आहे ना, ओहो वाहो ना, कसं काय होतं? होय होय होय.
काय? मी झोपाय जायले. यायचं का झोपाय? चला मग.
आणि चालायचं नाही का?
झालं चालायचं.
जा.
दुखायले, मी पडले की चालू कशाला आता? पाय दुखायला आणि हात दुखायलाय.
बर, जा मग. नको तोंड फुगू नको लय. बरं का? जा जा माझी.